नमस्कार, मी अंकिता जाधव. आपण पाहताय जय महाराष्ट्र. बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. मराठा आरक्षणावरून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तातडीनं दरेगावाहून मुंबईकडे रवाना झालेत. विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात गाजत असतानाच यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तातडीनं दरेगावातून आता मुंबईसाठी रवाना झाल्याची माहिती समोर येते. तर उपमुख्यमंत्री अजित पवार देखील आता मुंबईमध्ये पोहोचले. त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये आता मराठा आरक्षणावरून चर्चा होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये. आता मराठा आरक्षणासंदर्भात नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये आता मराठा आरक्षणावरून बैठक होण्याची शक्यता आहे.
अंकिता, आताच विश्वसनीय सूत्रांकडून आपल्यापर्यंत माहिती येत आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे सातारा दरेगाव या ठिकाणी दौऱ्यावर गेलेले आहेत दोन दिवसांकरिता, ते आता तातडीने त्या ठिकाणावर रवाना झाल्याची माहिती मिळत आहे. सोबत हे देखील माहिती मिळत आहे की संबंधित अधिकारी आणि मंत्री यांच्यासोबत ते आज रात्री बैठक जी आहे ते देखील ते घेऊ शकतायत. सोबतच उद्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये देखील बैठक होण्याची शक्यता जी आहे ही विश्वसनीय सूत्रांकडून दिसून येत आहे. अर्थातच जरांगे यांच्या आंदोलनाला तीन दिवस झालेले आहेत. ते आमरण उपोषण त्यांचं उद्यापासून तीव्रता जी आहे ती त्यांची वाढवणार आहेत. पाणी देखील ते आता घेणार नाही आहेत आणि अशामध्ये समजा पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे हे दरेगावावरून रवाना झालेले आहेत आणि उद्या बैठक जी आहे सीएम डीसीएम यांच्यामध्ये होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. अंकिता.
निश्चित धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.